तर जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडके भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के 358. तर भावांनो, तुम्ही जर आपल्या स्टेटसचा प्रिव्ह्यू बघितलाच असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे की आजचा स्टेटस कसा झाला आहे. तर भावांनो, तुम्हाला जर असा स्टेटस तयार करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर भावांनो, पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल. दुसरी स्टेप म्हणजे तुम्हाला भावांनो मटेरियल मिळून जाईल आणि तिसरा स्टेप म्हणजे भावांनो पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. तर या तीन गोष्टीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला न्यू व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे स्टेटस तयार करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा भावांनो, तुम्हाला आपल्या Description बॉक्समध्ये जायचं आहे. तुम्हाला तिथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट हे दोन प्रोजेक्ट दिले आहेत, ते अलाइट मोशनमध्ये अगोदर इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर त्याची लिंकसुद्धा Description बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ओल्ड व्हर्जन किंवा न्यू व्हर्जन या दोन्हीपैकी एक कुठले अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर भावांनो, चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सिम्पली भावांनो, हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर पाहू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. असा इंटरफेस दिसल्यानंतर भावांनो, तुम्हाला ते सिम्पली काय करायचं, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना, फक्त याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट. तर हे तुम्हाला भावांनो मी ऑलरेडी दिलेले आहे, ते अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट झालेले दिसून जाईल. तर इथं भावांनो आपल्याला अजून एक ॲप्लिकेशनचा यूज करायचा आहे, ते म्हणजे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर ते आता लगेच प्ले स्टोअरवरती आहे, ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर भावांनो, तुम्हाला मी फॉन्ट दिलेला आहे, फॉन्ट कसा ॲड करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो भावांनो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे बीटमार्क पाहू शकता, या सॉन्गला बीटमार्क करून दिलेलेच आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. तर भावांनो, हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आहे, कारण भावांनो तुम्हाला इथं मी लिरिक्सचा एक इफेक्ट म्हणजे डेमो दिलेला आहे, हा आहे. याच्यावरती क्लिक करायचे, लेअरमध्ये जायचे, सिम्पली तुम्हाला हा कॉपी करून घ्यायचा आहे लेअर. हा लेअर कॉपी केल्यानंतर आपले बीट मार्कवरती यायचे आणि भावांनो इथं तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट केल्यानंतर आता 1.0 5 या बीटमार्कपर्यंत आपल्याला याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. तर भावांनो कसे वाढवून घ्यायचे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. या टायमरच्या ऑप्शनमध्ये येऊन या भावांनो ऑप्शनचा वापर करायचा आहे. तसा इफेक्ट आहे तसं लिरिक्स इथं आपलं येऊन जाईल. तर भावांनो तुम्हाला या टेक्स्टवरती क्लिक करायचं, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. भावांनो तुम्हाला हा फॉन्ट मी दिलेला आहे, व्ह्यू फॉन्टवरती क्लिक करायचे. व्ह्यू फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचे, इम्पॉर्ट फॉन्टवरती क्लिक करून भावांनो तुम्हाला मी मटेरियल दिलेलं आहे ना, ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर कुठं आहे ते बघायचं आहे. आपले जे फोल्डर आहे ना ते भावांनो फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो पाहू शकता तुम्हाला हे सर्व मटेरियल ऑलरेडी दिलेलं आहे. आणि पाहू शकता भावांनो तुम्हाला मी हा फॉन्ट दिलेला आहे, याच्यावरती असे क्लिक करायचे आणि ॲड करायचे आहे. ॲड केल्यानंतर तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये ते ॲड होऊन जाईल. ॲड झाल्यानंतर भावांनो आता सिम्पली इथं काय करायचं, तुम्हाला हा फॉन्ट ॲड केल्यानंतर आपले पहिले जे लिरिक्स आहे ना ते पहिले लिरिक्स ऐकून घ्यायचे आहे आणि इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो पहिले जे लिरिक्स आहे ना ते आपल्या पहिले चॅनलचे नाव किंवा लोगो आहे ते इथं सेट करून घ्यायचं आहे. तर भावांनो इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. भावांनो हे Indian font converter application open केल्यानंतर या युनिकोड श्रीदेववरती क्लिक करायचे. सिम्पली तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे आणि आपले चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर इथं टाईप करून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित टाईप केल्यानंतर तुम्हाला युनिकोड श्रीदेववरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा कोड देतील, हा कोड तुम्हाला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर सिम्पली तुम्हाला या लिरिक्सवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये जायचे आणि भावांनो हे टेक्स्ट डिलीट करून आपले चॅनलचे किंवा लोगो असेल ते इथं सेट करून घ्यायचे आणि ओके करायचे. ओके केल्यानंतर तुम्हाला भावांनो आहे तसा इफेक्ट दिलेला आहे, तुम्हाला सर्व इफेक्ट दिलेले आहेत. तुम्ही इफेक्टमध्ये जाऊन पाहू शकता, हे सर्व तुम्हाला इफेक्ट दिलेले आहेत ऑलरेडी. तर आपला 1.5 येथून आपलं बीटमार्क प्रोजेक्ट स्टार्ट होते, स्टेटस तयार करा स्टार्ट होते. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं अगोदर ओपन करून घ्यायचं आहे. तर हे मटेरियलचे फोल्डर ओपन केल्यानंतर आपल्या लिरिक्सप्रमाणे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. पहिला लिरिक्सचा फोटो आहे, याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ 3.14 इथपर्यंत ठेवून घ्यायचे. इथपर्यंत ठेवून घेतल्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपसिटीमध्ये जाऊन तुम्हाला भावना याची 30% ऑपसिटी ठेवायची. 30% ऑपसिटी ठेवल्यानंतर पुन्हा तुम्हाला या लिरिक्सवरती क्लिक करायचे, लेअरमध्ये जायचं आहे, पुन्हा कॉपी करून हा तुम्हाला इथंच पेस्ट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ सांगितलीच आहे कशी वाढवायची आहे, तर या टायमरमध्ये जाऊन या ऑप्शनचा वापर करायचा आहे. तसा इफेक्ट आहे तसं लिरिक्स येऊन जाईल. तर भावांनो या फोटोवरती क्लिक करायचे, या फोटोला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जाऊन सिम्पली तुम्हाला फेड इन फेड आउट हा इफेक्ट दिसत असेल ना, तर हा वरचा भावांनो इन तुम्हाला 50 ठेवून घ्यायचा आणि आउट जे आहे ते तुम्हाला 30 ठेवून घ्यायचं आहे. तर असे व्यवस्थित 30 ठेवून घेतल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर भावांनो आपला पहिला जो लिरिक्स आणि फोटो आहे तो व्यवस्थित सिलेक्ट झालेला आहे. तर पहिले लिरिक्स आपलं भावना इथं ऐकून घ्यायचं आणि टाईप करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲप्लिकेशनमध्ये सांगितलं आहे ना, तसंच भावना ते व्यवस्थित टाईप करून इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर पुन्हा भावना तुम्हाला आपले पुढचे लिरिक्स ऐकून त्याप्रमाणे फोटो ॲड करायचा आहे. तर भावांनो, असे व्यवस्थित तुम्ही फोटो आणि लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहेत. असं ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली पुढच्या बाजूला यायचं आहे. पुढच्या बाजूला आल्यानंतर आता भावांनो तुम्हाला 21.10 इथं तुम्हाला पुन्हा एक आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. इथं लोगो ॲड केल्यानंतर 22.20 या बीटमार्कपासून आपल्याला इमोजी ॲड करून घ्यायचे आहेत. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, टेक्स्टमध्ये जायचे, सेंटर करून घ्यायचे. सेंटर केल्यानंतर साईज जे आहे ते तुम्हाला 40 ठेवून घ्यायचे आहे. 40 ठेवून घेतल्यानंतर कलरमध्ये जायचे, हा व्यवस्थित ग्रेडियंट करून घ्यायचं आणि ओके करायचे. ओके केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता इमोजीमध्ये यायचे. इमोजीमध्ये आल्यानंतर व्यवस्थित इमोजी सिलेक्ट करायचा आहे. तर भावांनो ग्रेडियंट झालं नाही तर पुन्हा हे ग्रेडियंट करायचे आणि ओके करून घ्यायचे. ओके केल्यानंतर आता व्यवस्थित आपले इमोजी आहेत ना ते इमोजी ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो असे व्यवस्थित इमोजी तुम्ही सुद्धा ॲड करून घ्यायचे आहेत. जर का प्रॉब्लेम येत असेल तर मला विचारा भावांनो, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यायचा आहे. तर असं व्यवस्थित भावांनो तुम्हाला इमोजी जे आहेत ना ती इमोजी 26.1 या बीटमार्कपर्यंत ॲड करायचे आहेत. तर भावांनो 26.1 या बीटमार्कपासून आपले फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हे बाबासाहेबांचे फोटो दिले आहेत ना हे व्यवस्थित असे सिलेक्ट करायचे आहेत. असे व्यवस्थित भावांनो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला याचा रेशो जो आहे तो याचा रेशो व्यवस्थित कट 18 ठेवून घ्यायचा आहे आणि 2 नंबरचा ऑप्शन यूज करायचा आहे. तर भावांनो हे व्यवस्थित फोटोसुद्धा असे तुम्हाला ॲड झालेले दिसतील. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपल्या बीट मार्काला व्यवस्थित हे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. हे फोटो ॲड केल्यानंतर आता 26.1 या बीट मार्कापासून आपल्याला एक ब्लॅक PNG तयार करायचे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, हा रेक्टँगल सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. पुन्हा कलरमध्ये जायचे, 2 नंबरचा ऑप्शन यूज करून हा ब्लॅक कलर खाली ठेवून घ्यायचा आणि पांढरा कलर वरच्या बाजूला ठेवून घ्यायचा. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. शेवटपर्यंत वाढवल्यानंतर पुन्हा या रेक्टँगलवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन डार्क इनमध्ये जाऊन मल्टिपल करायचे. मल्टिपल केल्यानंतर पाहू शकता आपली PNG तयार झालेली दिसून जाईल. तर भावांनो उरलेले जे बीट मार्क आहेत ना उरलेले बीट मार्कांना तुम्हाला व्यवस्थित फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि इकडच्या सुद्धा बीट मार्कांना व्यवस्थित तुम्हाला लिरिक्स आणि फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि इमोजीसुद्धा व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो असे व्यवस्थित ॲड झाल्यानंतर आता आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा इफेक्ट जो दिसत असेल ना हा इमोजीचा, याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आता आपल्याला बीट मार्कवरती येऊन ते आपण इमोजी जे ॲड केले आहेत ना त्या इमोजींना फक्त हा इफेक्ट द्यायचा आहे. तर व्यवस्थित भावांनो असा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा इमोजीला.
तर भावांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. असं व्यवस्थित भावांनो इफेक्ट ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला हे जे आपण फोटो ॲड केलेत ना, ह्या दोन फोटोला हा एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर भावांनो फक्त दोन फोटोला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि तिसऱ्या फोटोला तुम्हाला दुसरा इफेक्ट दिलेला आहे, तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. तर हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा 2 नंबरचा इफेक्ट आहे ना, तो तिसऱ्या फोटोला द्यायचा आहे. तर या फोटोवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बीट मार्कवरती येऊन आपल्याला 3 नंबरच्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. तर व्यवस्थित भावांनो दोन फोटोला एक इफेक्ट आणि तिसऱ्या फोटोला दुसरा इफेक्ट असे व्यवस्थित इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर भावांनो सर्व इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर 26.1 या बीट मार्कवरती यायचे. या बीट मार्कवरती आल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला PNG दिलेली, या PNGवरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर मॉन ट्रान्सफरवरती जाऊन व्यवस्थित साईज कमी करायची आणि व्यवस्थित खालच्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि भावांनो तुमच्या जर चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर सेट करून घ्या, कारण आपला व्हिडिओ खूप खास कडक आणि इंटरेस्टिंग दिसून जाईल. PNG add केल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हा ओव्हरली व्हिडिओ दिला याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करा, 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचे आणि भावांनो याची ऑपसिटी तुम्हाला 50 ठेवून घ्यायची आहे. 50 ठेवून घेतल्यानंतर हा व्यवस्थित वाढलेला पार्ट आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. सर्व मटेरियल ॲड केल्यानंतर पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. तर हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा लेन्स ब्लर आणि ग्लिच इफेक्ट असे दोन इफेक्ट दिलेले आहेत. लेअरमध्ये जायचे आणि हे दोन लेअर कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बीट मार्कवरती येऊन हे लेअर इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असं पेस्ट केल्यानंतर हा लेन्स ब्लर जो इफेक्ट आहे ना, हा ग्लिच इफेक्ट जो आहे ना, तोच तुम्हाला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत वाढवल्यानंतर हा लेन्स ब्लरसुद्धा ऑन करायचा आहे. तर भावांनो पाहू शकता आपला स्टेटस जो आहे तो स्टेटस तयार झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला सर्व उरलेले बीट मार्कांना फोटो आणि लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो ॲरो दिसत असेल ना, त्या ॲरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचे, क्वालिटी जेवढी ठेवायची ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचे. आणि जर तुम्हाला असे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर भावांनो मला त्याचे डेमो पाठवा किंवा स्क्रीनशॉट पाठवा, त्याच्यावरती भावांनो मी ट्युटोरियल घेऊन येत जाईन. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.